मराठी मनोरंजन सृष्टी आपल्या दमदार अभिनयशैलीने बहारदार बनवणारं एक नाव म्हणजे दिवंगत अभिनेते laxmikant berde. हमाल दे धमाल, अशी ही बनवा बनवी, एकापेक्षा एक, झपाटलेला अशा अनेक चित्रपटांमधून वेगवेगळ्या भूमिका साकारत laxmikant berde यांनी प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं आहे. laxmikant berde यांच्याबरोबर नेहमी सावलीसारखे असणारे त्यांचे चुलत बंधू आणि लेखक दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे यांनी नुकतंच एका मुलाखतीत लक्ष्मीकांत यांच्या निधनाबद्दल खुलासा केला आहे. सिनेमा गली या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत पुरुषोत्तम यांनी सांगितलं, त्याचं नसणं म्हणजे माझा खूप मोठा तोटा आहे. आम्ही कधी मनसोक्त गप्पा मारल्या नाहीत. आम्हा दोघांमध्ये जो संवाद व्हायचा तो अत्यंत शांतपणे व्हायचा. आम्हा दोघांमध्ये काहीही बोलणं झालं तरी मला त्याच्या मनात काय चाललंय हे कळायचं. पुढे पुरुषोत्तम यांना जर laxmikant berde यांना तुमच्या मनातील एखादी खंत सांगायची झाली तर काय सांगाल असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर पुरुषोत्तम म्हणाले, लक्ष्मीकांतने खूप हळूहळू स्वतःला संपवलं. त्याने लहानपणापासूनच कोणाचं ऐकलं नाही. त्याच्या मनात जे यायचं तो ते बेधडकपणे करायचा. कामाच्या बाबतीतही तो खूप शिस्तप्रिय होता. आम्ही लहानपणापासूनच एकत्र आहोत, तरीही मी त्याला काही गोष्टी करू नकोस हे सांगू शकलो नाही, याची मला खंत आजही आहे. सुपरस्टार झाल्यानंतर त्याचं आयुष्य ज्या प्रकारे बदललं त्यातून बाहेर येण्यासाठी त्याला अध्यात्माची गरज होती आणि हे त्याला कसं सांगावं याच विचारात मी राहिलो. लक्ष्मीकांतने त्याच्या बायकोचं जरी ऐकलं असतं तरीही त्याचं आयुष्य आज वेगळं असतं. पुरुषोत्तम बेर्डे यांनी या मुलाखतीत लक्ष्मीकांत यांच्या आयुष्यातील अनेक किस्से शेअर केले आहेत. दिवंगत अभिनेते laxmikant berde यांनी केवळ मराठीत नाही तर बॉलिवूडमध्ये देखील अनेक चित्रपटांमध्ये काम करत नाव कमावलं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.